स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करण्याचा हा प्रयत्न खूप टकाटक होता आणि ते पाहताना तुम्हाला पण खूप टकाटक मजा येईल.
Takatak 2 करू नका मिस, नाहीतर पाहायला नाही मिळणार त्याची आणि तिची ती हॉट किस.
काय होतंय बघूया. याच्यानंतर मी पुढे आयुष्यात करेन की नाही माहीत नाही, ते आता तुमच्या रिस्पॉन्सवरून कळेल. बट
मी बोलणार आहे आज बहुचर्चित आणि रोमॅन्टिक अशा 18 ऑगस्टला रिलीज होणाऱ्या Takatak 2 विषयी
जणांचा हा प्रश्न नक्की असणार आहे की मग ते परफॉर्म करताना तुम्हाला कसं वाटलं?
आणि त्यातील त्या बहुचर्चित किस विषयी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अशाच प्रकारचे मजेदार व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आठवत असेल तुम्हाला टकाटक 1 उधळले त्यात प्रणालीने मादकतेचे धन आणि हीच एक तरुणाईची तर विशेष वयातील विशेष मजा आणि त्यातून निर्माण होणारी सजा घेऊन आलाय Takatak 2. पुन्हा एकदा प्रथमेश प्रणाली यांच्यासोबत मन उडू उडू फेम आदित्य राऊत हाही Takatak 2 मध्ये दिसेल आणि अर्थात टकाटक 1 मधील रोमॅन्टिक अक्षय ही यात आहेत. या चित्रपटात रोमॅन्स, कॉमेडी आणि सोबत इमोशन ही पाहायला मिळेल आणि तरुणाईचा उन्माद आणि त्यातून निर्माण होणारा वेडावाद ही तुम्हाला पाहायला मिळेल. यात आदित्य याने आपली आतापर्यंतची इमेज मोडलेली दिसते. यातील त्याच्या को ऍक्ट्रेस सोबत त्याचा तो लिप्स लॉक आहे आणि त्याची चर्चा खूपच रंगलेली आहे. अर्थात त्याचे चाहतेही त्याच्यावर नाराज आहेत. सोबत प्रणाली आणि अक्षय यांच्यातील ती किस आणि त्याची अक्षयला वाटणारी भीती, पण अशाच किसिंग सीनमुळे फिल्मची वाढलेली प्रसिद्धीची गतीही नाकारता येणार नाही. हा किसचा किस्सा असा होता, पण पब्लिक आता या किसचा किस पाडणार आणि त्यासाठी थिएटरमध्येही नक्की जाणार. सो पब्लिक नक्की जा. अर्थात एकत्र परिवार फिल्म नाही आहे ही, तर फक्त कपलसाठी किंवा मित्रमैत्रिणी जाऊन पाहू शकतील अशी ही रोमॅन्टिक फिल्म आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला असे सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.